Parbhani जिल्ह्यामध्ये लागोपाठ सुरू असलेल्या पावसाने मागील 15 दिवस उसंत दिली होती आणि त्यामुळे शेतकऱ्याचा जीव काहीसा सुखावला होता. परंतु कालपासून जिल्ह्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाने हजेरी लावली आणि या पावसामुळे शेतातील उभा कापसाचं अशा पद्धतीनं नुकसान होत आहे. कापसामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठतंय आणि या पाण्यामुळे कापूस असा पूर्णपणे ओला झालेला आहे. हा कापूस जर शेतामधून काढून व्यापाऱ्याकडे विकायला नेला तर याला कोणतीही किंमत मिळणार नाही आहे. सोबतच कापसामध्ये असलेले जी सरकी आहे ती देखील आता फुटू लागली आहे आणि त्यामुळे एकूणच शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. मागील 2 दिवसापासून पुन्हा पाऊस हजेरी लावतोय.
सप्टेंबरमध्ये जवळपास सरासरीच्या 125% वरती पाऊस झाल्यामुळं जे काही वजनदार बोंड होते त्याचे खूप मोठ्या प्रमाणात सड झाली आणि मध्यंतरी पुन्हा काही उघडझाप झाल्यामुळं सोयाबीन काढणीमुळं सतत शेतकरी सोयाबीनच्या काढणीमध्ये होता आणि कापसाकडं दुर्लक्ष झालं आणि कापूस वेचणीच्या टाईमलाच मजूर न भेटल्यामुळं आणि 3 दिवसापासून सतत पाऊस असल्यामुळं परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड आहे आणि कापसाचं एवढं मोठं नुकसान होत आहे की आता मोड फुटण्याच्या टाईमला आलेला आहे कापूस आणि इथून पुढं जर घरात नेऊन जर साठवला तर तो काळा पडणार, लाल पडणार. त्याच्यामुळं CCI खरेदी केंद्रावर जर नेलं तर तिथं तिथं निकष मॉइश्चरचे लावल्या जाणार आणि मॉइश्चरच्या याच्यामध्ये शेतकऱ्याचा कुठनाचाच कापूस बसणार नाही आणि मॉइश्चरच्या याच्यावर जर विकत घ्यायचा असेल तर खाजगी भावामध्ये CCI पण खरेदी करेल. हे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान आहे आणि त्याच्यामध्ये मजुराला पण आता वेचणाला त्रास होणार आहे. त्याच्यामुळं 15 ते 20 रुपये किलोनी शेतकऱ्याला मजुरी देण्याची वेळ येणार आहे.
उत्पन्नावर कशा पद्धतीने परिणाम होणार आहे?
आता पहिले जे वजनदार बोंड होते ते तर सप्टेंबरच्या अतिवृष्टीमध्ये सडून गेलेत. आता वरचे शेंट्याचे काही राहिलेले वजन नसल्यामुळं त्याचं खूप अति कमी 2 ते 3च क्विंटल शेतकऱ्याला पीक मिळणार आहे. आणि शेतकऱ्याचा खर्च पाहिला तर कापसावर वर्षाचं पीक आहे, जवळपास 25 ते 30 हजार शेतकऱ्यांचा खर्च होतो आणि एवढा खर्च निघणं शक्यच नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्याला आता हे वर्षाचं खूप मोठं नुकसान आहे.
कापसावर आलेले संकट कसं पाहताय आता पुढील काळात?
कापसावर आलेलं संकट आसमानी संकट तर आहेच, त्याचसोबत काय झालं, मध्ये दिवाळी होती, दिवाळीमुळं कापूस वेचणीसाठी बाया भेटलेल्या नाहीत, त्यामुळं कापूस वेचायचा जशाला तसा राहिलेला आहे. आणि दिवाळी संपल्याच्या नंतर जेमतेम कापूस वेचायला सुरुवात केली कीच पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यामुळं आता हे 2-3 दिवस कापूस वेचता येत नाही, कापूस भिजलाय आणि भिजल्यामुळं वेचणीसाठीचा 2 ते 3 रुपयांनी आता वेचणी महाग पडणार आहे आणि वेचणी महाग पडत असली तरी भाव परत 500 ते 1000 रुपयानं कमी होणार आहे. काल परवा आमच्या एका मित्रांनी कापूस मोंढ्यामध्ये विकायला नेलता, बळबळनं त्यानं 4500 रुपये क्विंटलनी दिलाय आणि तोही पहिल्या वेचणीचा राशीचा कापूस होता, भिजलेला नव्हता. जर त्या कापसाची जर भाव येत असेल तर ह्या भिजलेल्या कापसाची काय अवस्था होईल? तर ह्याच्यासाठी सरकारनं आम्हाला जास्तीत जास्त जितकी मदत करता येईल तितकी मदत करावी ही सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे.
या अगोदरच्या अतिवृष्टीची मदत जमा झाली ना?
नाही, काही लोकांना जमा झाली, काही लोकांना झालेली नाही. काही लोकांचे KYCचे प्रॉब्लेम आहेत, परत फार्मर IDचे प्रॉब्लेम आहेत आणि जे प्रशासकीय अधिकारी आहेत फार्मर IDशी रिलेटेड किंवा EKYCशी, ते एकमेकावर उडवाउडवीचे उत्तरं द्यायलेत आणि शेतकऱ्याला ऑफिसमधून निराश हातानं वापस यावं लागायले.
जो काही खर्च झाला आहे तो कसा भागवणार आता?
हां, आता काय, एकतर गेल्या वर्षीचं काय ह्याच्यातून जे येईल त्याच्यातच वर्ष काढावं लागणार आहे. पुढच्या वर्षासाठी लोकांच्या पुढे हात पसरावं लागणार आहेत सावकारांपुढं. त्याच्या अलावा नाहीतर मग गळफास घ्यावा लागेल. दुसरा काय पर्याय आहे शेतकऱ्यापुढं?
एकूणच शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत दयनीय बनलेली आहे. 15 दिवसाच्या गॅपनंतर पुन्हा पावसाने हजेरी लावली आणि होत्याच नव्हतं करून ठेवलं आणि त्यामुळे शेतकऱ्याला सरकारने लवकरात लवकर मदत द्यावी. अगोदरची मदतही मिळालेली नाही काही शेतकऱ्यांना, त्यात हे नवीन संकट त्यांच्यासमोर उभं राहिले आणि त्यामुळे शेतकरी आता डोळे लावून बसला आहे ते सरकारकडे. Vishal Mane, news18 Lokmat, Parbhani.